बोलता बोलता एक एक दिवस असा पटकन निघून जातोय की आता टेन्शन यायला लागलंय की एवढ्या कमी दिवसामध्ये एवढं काम कसं होईल. हाय गाईज, मी आहे प्राजक्ता आणि लवकरच मी स्टार्ट करणार आहे माझ्या स्वप्नातील सलॉन आणि त्यासाठी काम आता चालू झालेलं आहे. जसं तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तिथे मी जो गाळा घेतलेला आहे, जे शॉप घेतलेला आहे तो 1.5 आहे, म्हणजे 1.5 असा गाळा आहे आणि आता तो मला पुढे एक्सटेंड करून घ्यायचा आहे. मला इथे आपल्याला मेकअप अकॅडमीसुद्धा आपण स्टार्ट करणार आहोत, कारण मला शिकवण्यामध्ये थोडासा इंटरेस्ट जास्त आहे आणि त्यामुळे आपण सोबतच अकॅडमीसुद्धा स्टार्ट करणार आहोत. तर मी विचार केला की मेकअप रूम करण्यापेक्षा आपण मेकअप अकॅडमी करावी आणि त्यासाठी आता एक्सटेन्शनचं काम स्टार्ट झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता स्ट्रक्चर ऑलमोस्ट आता उभं राहत आहे आणि या मॅडमसुद्धा आल्या होत्या चेकिंगसाठी की काम व्यवस्थित चाललंय का नाही. आता इथे बघाल तुम्ही तर हे पूर्ण आपण स्ट्रक्चर जे आहे ते मेटलमध्ये उभं करून घेतोय, ज्यामुळे ते काम जे आहे ते एकदम पक्कं होईल. आता यावर चक्कर प्लेट लागणार आहेत आणि त्यावर कॉन्क्रीट आपण करून घेणार आहोत आणि हे काम लवकरच पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. पर्यंत जर तुम्ही मला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून ठेवा आणि जर तुम्हाला माझ्या टीममध्ये काम करायचं असेल तर कॅप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. Bye bye.